नमस्कार. हलव्याचा टिकला आणि हलवो फ्राय करूसाठी माशेवालनीकडनं कापून आणलेलो हलवो स्वच्छ धुवून मिरची भिजत घातले. अर्ध्या तासान भिजवलेली मिरची मिक्सरच्या भांड्यात काढून हळद घालून पाणी घातल्याशिवाय वाटून घेतले. मग कांदो आणि टोमॅटो घालून बारीक वाटून त्याच्यात एक वाटी ओला खोबरा आणि एक वाटी पाणी घालून बारीक असा गंधासारख्या वाटप करून घेतले. फोडणेक गॅसवर पातेला ठेवून तेल गरम झाल्यावर लसूण घातले. लाल झाल्यावर वाटप घालून मिरचेचा भांडा धुवून होया तितक्या पाणी, चवीपुरता मीठ, चार तिरफळा आणि पाच सहा सोला घालून सारा उकळी इल्यावर हलव्याची टकली शेपडी आणि दोन फोडी घालून सुरुवातीक दोन तीन मिनटां मोठ्या गॅसवर, मग सात आठ मिनटां बारीक गॅसवर सार शिजवून घेतले. हलवो भाजूसाठी एक चमचो आला लसूण पेस्ट, हळद, घरगुती मालवणी मसालो, काश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि सोलाचा पाणी घालून चटणी कोलसवून घेतले. हलव्याच्या तुकड्यांका मीठ आणि सोलाचा पाणी तयार करून घेतलेली चटणी लावून रवो आणि तांदळाच्या पिठात घोलो घोळवून तवो गरम झाल्यावर तव्यावर लावून बाजूसून तेल सोडले. दोनही बाजून खरपूस भाजून घेतले. गरम गरम भात, नाचण्याची भाकरी, हलव्याचा टिकला आणि हलवो फ्राय. तुम्ही पण या.